नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत संचालित शासनमान्य संवेदना दिव्यांग औद्योगिक प्रशिक्षण संस्था, हरंगुळ बु, तालुका जिल्हा लातूर. राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद, नई दिल्ली मान्यता प्राप्त NCVT मान्यता क्रमांक DOOT FFO 11 23 80 2023, DODIRTC 9/10/2023, DBET ITI code 2725241424. दिव्यांगांसाठी प्रशिक्षण संधी, रोजगार व स्वयंरोजगार मार्गदर्शन मेळावा. दिनांक 21 एप्रिल 2024, रविवार, सकाळी 11 वाजता. 1. संवेदना दिव्यांग औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील प्रवेश सत्र 2024मधील प्रवेशांसाठी उपलब्ध व्यवसाय बाबतची सविस्तर मार्गदर्शन. 2. ITI प्रशिक्षणानंतर रोजगार व स्वयंरोजगार संधी मार्गदर्शन. 3. दिव्यांगांसाठी विविध योजनांची माहिती. 4. 10वी 12वी नंतर शिक्षण व प्रशिक्षणाच्या संधीबाबतचे मार्गदर्शन. 5. स्वयंरोजगारासाठी विविध योजना व प्रकल्प उभारणीसाठी तज्ज्ञ व्यक्तींकडून मार्गदर्शन. दिव्यांग व्यक्ती, पालक यांनी या मेळाव्यास उपस्थित राहावे ही विनंती. स्थान: संवेदना प्रकल्प, लक्ष्मीनगर, बरडवस्ती, हरंगुळ बु, लातूर. धन्यवाद. विराट मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. खामगाव. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विराट मल्टीपर्पज फाउंडेशन या दिव्यांग सेवा संस्थेच्या कार्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प माल्यार्पण करून साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मनोज नगरनाईक तसेच एकनिष्ठा फाउंडेशन सूरज यादव यावेळी प्रमुख उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर उपस्थितांनी आपले विचार मांडले. जयंती उत्सवाकरिता दिव्यांग शक्तीचे शेखर तायडे, महादेव पांडे, सिद्धेश्वर निर्मळ, वसंत चिखलकर, मधुकर पाटील, नारायण काका जाधव, संतोष आटोळे, जगदीश रुपानी, राजूभाऊ बोचरे, चेतन यादव, ज्ञानेश्वर तायडे, दिलीप गांधी आदी यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त मोफत आरोग्य शिबिर पुणे. लुंबिनी बुद्धविहार आणि मधुतारा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करून रुग्णांना चष्मे वाटप केले. कार्यक्रमाचे मुख्य आयोजन अरविंद साळुंके तसेच मधुतारा फाउंडेशनचे राज्याचे उपाध्यक्ष प्रमोद देशमुख यांनी केले. या दरम्यान मधुतारा प्रमुख नितीन शिंदे यांनी मार्गदर्शन केले. तसेच महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत राज्यभर आरोग्यावर कार्याची माहिती सांगितली. यावेळी भक्ती वेदांत हॉस्पिटलचे सहव्यवस्थापक योगराज पंकज नाईक तसेच मधुतारा फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. दिव्यांग मतदार जनजागृती अभियान भूषणावह, तहसीलदार वाघ, श्रीरामपूर. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज दिव्यांग मतदार जनजागृती अभियान राबविण्याचा योगायोग नक्कीच भूषणावह आहे. कारण संविधानाच्या माध्यमातून महामानव बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला. USA व प्रगत देशामध्ये फक्त पुरुषांनाच मतदानाचा अधिकार होता. महिलांना मतदानाचा अधिकार प्राप्त करण्यासाठी संघर्ष करावा लागला. आपल्याला तो अधिकार डॉक्टर बाबासाहेबांमुळे प्राप्त झाला. त्या संधीचे सोने आपण मतदान करून केले पाहिजे, असे प्रतिपादन तहसीलदार मिलिंदकुमार वाघ यांनी केले. अपंग सामाजिक विकास संस्था व आसान दिव्यांग संघटना महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने दिव्यांग मतदार जनजागृती अभियान व दिव्यांग कायदे प्रबोधन मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी वाघ बोलत होते. अध्यक्षस्थानी विश्वलक्ष्मी ग्रामीण प्रतिष्ठानचे सचिव सुखदेव सुकळे होते. कार्याध्यक्ष टी. ई. शेळके, प्राध्यापक डॉक्टर बाबूराव उपाध्ये, गणेश पिंगळे, संजय सावळे, वर्षा गायकवाड, सुभाष गायकवाड, मुस्ताक तांबोळी, स्नेहा कुलकर्णी, साधना चुडीवाल उपस्थित होते. वाघ म्हणाले की, प्रत्येक मतदान केंद्रावर दिव्यांग व्यक्तींसाठी अडथळाविरहित सुविधा, व्हीलचेअर, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व आवश्यक सुविधा देण्यात येणार आहेत. दिव्यांग व्यक्तींकरिता आशा वर्कर, NSS व NCCचे विद्यार्थी विशेष सहकार्य करणार आहे. जी दिव्यांग व्यक्ती मतदान केंद्रापर्यंत येऊ शकत नाही.